You're watching Ahmednagar City Channel.
बाहेर कोणी काही करू द्या, आपल्याला देणं घेणं नाही. सरकार आणि ते पोलीस बघतील. आपल्या माणसाकडून कुठेही जाळपोळ होणार नाही याची दक्षता घ्यायची. टीमा तयार करा, सगळं सगळं घ्या. बऱ्याच दिवस माघारी यायचं नाही. कोणाचं बंद पडू नये तिकडं काही होऊ. त्याने फक्त आपली संडासची व्यवस्था करावी अशी आपली इच्छा आहे त्यांनी. कारण आम्ही जवळपास 3 कोटीपेक्षा जास्त येणार आहे, थोडे तितके नाही. मराठे घरी राहत नसते. आणि मी मुंबईला निघाल्यावर जर तुम्हाला आणखीन एक सांगायचं राहिलं बांधवांनो, आता शेवटाकडे आहेत आपण, म्हणजे संपला आपला, आता संपत आले सभा. मराठ्यांच्या लेकराला नोटिसा दिल्या, त्या लेकराला उघडं पडून देऊ नका. माय बाप म्हणून त्याच्या पाठीशी उभा राहा. जर एखाद्या पोराला धरून नेला आणि जर अटक केली, पुऱ्या जिल्ह्याने उठायचं आणि त्या पोलीस स्टेशनला मांड्या घालून जाऊन बसायचं. सगळ्यांनी दगड नाही, धोंडा नाही, काही नाही, काही नाही, नुसते मांडी घालून बसायचं, जायचं. काय म्हणायचं माहितीये का? पोलीस निरीक्षक साहेब, पोरग सोडा म्हणायचंच नाही. तिथं जायचं आणि मांडी घालून बसायचं. म्हणून मला भूक लागली. 4-5 लाखाला जर एक वडापाव बी द्यायचं म्हणलं तर मेलच ते वडेपाव आणून खायचं आणि रेटून 3 टाइम तिथंच झोपायचं. पोरग सोड म्हणायचं नाही, फक्त म्हणायचं आरक्षण दी, एवढंच म्हणायचं. हे आपल्याला खेटा ठरेल नाही यांनी. मग मराठे बी काय असते ते आता बघा तुम्ही. आता 20 जानेवारीला फक्त शांततेत, कारण हा महाप्रलय इतका मोठा असणार आहे, सगळीकडे ब्लॉक होणार आहे. बारकाईने लक्ष ठेवा, कुणाला उद्रेक करू द्यायचा नाही, आपल्या आंदोलनाला गालबोट लागू द्यायचं नाही. पण आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नक्की. आणि तुम्हालाही सांगतो, हे काय अटक करायची यांच्यात एवढी दम नाही त्यांच्यात. ह्या पोलिसाचा दोष नाही हो, ते 2-4 जण तिथं आहेत का, 4-5 जण आहेत, ते मुद्दाम अंदाजा बघत आहेत. नाव मला माहिती आहेत बरं का, मी तुम्हाला थोड्याच दिवसात सांगणार आहे. त्यांना तर आयुष्यभर गुलाल लागू देऊ नका, आयुष्यभर. त्यांच्या नाव मी सांगतो मराठ्याच्या मुळावर कोण. या चंपावती नगरीतून आणखी एक.